आधी आपण एकदम हळूहळू पाहू, थोडं जवळून दाखवा म्हणजे शेतकऱ्यांना एकदम क्लिअर दिसेल. पण सध्या ड्रम हे वरत आहे, इथे खत पडलेलं आहे, इथे खत पडलेलं आहे, इथे खत पडलेलं आहे. आता ज्या पिकाला जेवढं खत पाहिजे त्या प्रकारे आपण कमी जास्त करू शकतो. नमस्कार मंडळी, मी अमर गावंडे. आज आपण पाहणार आहोत पिकामध्ये खत देण्याची machine, Agri power fertilizer dibbler हे असं मशीनचं नाव आहे आपल्या. तर पहा, कोणत्याही पिकामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे वेळेवर खत देणे हे आहे. आता आपण मजुरांच्या सहाय्याने ज्यावेळेस खत देतो तर भरपूर मोठ्या प्रमाणात आपण एकदाच खत देतो, एकरी 2 पोते 3 पोते. तर यामुळे काय होते, पिकाला ते संपूर्ण खत एकाच टाईमला टेकअप करणं होत नाही, म्हणजे घेणं होत नाही. त्यातलं 70 ते 80% खत जे आहे ते आपलं त्याच वेळेस वाया जाते. तर या मशीनने आपण काय करू शकतो, तर आपण एकरी जर 3 पोते टाकत असाल तर एका टाईमला एकरी एकच पोते टाकू शकतो आणि 10-10 दिवसाच्या फरकानं आपण ते पूर्ण डोस कंप्लीट करू शकतो. तर त्यामुळे काय होईल, जे आपलं 70 ते 80% खत वाया जाणार आहे त्यामुळे एवढं मोठं खत वाया न जाता त्यामधलं 40 ते 50%च खते वाया जाईल आणि जास्तीत जास्त खते पिकाला आपल्या मिळेल. तर पहा, यामध्ये काही सेटिंग पण आपल्याला करता येते. यामध्ये हे पाहून घ्या, इथे दातं दिलेलं आहे, जवळपास 3 इंच लांब हे असे याची दात आहे, म्हणजे जमिनीमध्ये 3 इंच आतमध्ये आपलं हे खत पडणार आहे. आणि मागे पहा, याला मोठं रोलर दिलेलं आहे, त्यामुळे काय होईल, ज्यावेळेस हे खत आता इथे पाहून घ्या, खाली पहा, जर आपण हे पूर्ण जमिनीवर ठेवलं तर हे 3 इंच आतमध्ये जाईल, पाहून घ्या, म्हणजे 3 इंच आतमध्ये आपलं खत पडेल आणि मागे रोलर असल्यामुळे ते खत पूर्णपणे झाकून जाईल. आणि यामधलं जर अंतर आपल्याला वाढवायचं आहे तर ते पण वाढू शकतो. आता सध्या याचं अंतर आहे 8.5 इंच, 9.5 इंच पण करू शकतो आणि 10.5 इंच पण आपण यामध्ये करू शकतो. आणि इकडे पहा, वापस इकडून जर पाहिलं तर इथं आपल्याला एक नॉक दिसेल. हे नॉक कशासाठी आहे, जर आपल्याला खत आपल्या मशीनने कमी पडत असेल तर आपण हे उचलायचं आहे आणि खाली फिरवायचं आहे. पहा, आता काय होईल, या दातामधून फक्त एकाच दातामधून जास्त खत पडेल, तर त्यामुळे प्रत्येक दाताला हे असे नॉक दिलेले आहे. तर सर्व जे इथं दात आहे त्या सर्वाचे नॉक आपण समान करून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व दातामधून सारखं खत पडेल. तर हे तर इथं समजलं तुम्हाला, एवढी गोष्ट तर समजली असेल. तर आता याची कॅपॅसिटी किती आहे, तर या बॉक्समध्ये आणि या ड्रममध्ये जर आपण पूर्ण खत भरलं तर 15 किलोपर्यंत यामध्ये खत बसू शकते. तर आपण आता चालवून पाहू कशा प्रकारे खत देता येईल ते, इकून दाखवा. आधी आपण एकदम हळूहळू पाहू, थोडं जवळून दाखवा म्हणजे शेतकऱ्यांना एकदम क्लिअर दिसेल. पण सध्या ड्रम हे वरत आहे, कारण तुम्हाला दिसलं पाहिजे यामुळे.
पहा आता इथे बघा खत पडलेलं आहे, इथे खत पडलेलं आहे, इथे खत पडलेलं आहे, इथे खत पडलेलं आहे. आता ज्या पिकाला जेवढं खत पाहिजे त्या प्रकारे आपण कमी जास्त करू शकतो. आता आपण थोडी फास्ट चालवून पाहूया मशीन कशा प्रकारे किती लवकर काम होते. पहा किती फास्ट आपण किती दूर आलेलो आहोत. ते एकदम आरामशीर चालू लागते, असं काही नाही, एकदम फास्टमध्ये आपण मशीनसुद्धा चालवू शकतो. आता आपल्या ऊसाचं अंतर आहे 5 फूट, तर या अशा ऊसामध्ये जर आपण एक माणूस जर दिवसभर खत द्यायचं म्हटलं तर 4 ते 5 एकरपर्यंत देऊ शकतो. आणि हेच अंतर जर थोडं कमी जर असेल तर त्या प्रमाणात आपलं तेवढी एरिया कमी होईल. तर आपण आज हे ऊस पिकामध्ये पाहिलं कशा प्रकारे खत देता येईल ते. तर तुमचं कुठलंही जरी पीक असेल, सोयाबीन असेल, पराठी असेल किंवा दुसरं कोणतंही पीक असेल, त्यामध्ये सुद्धा या मशीनचा तुम्ही वापर करू शकता. आता जर तुम्हाला ही मशीन आवडली असेल आणि तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा वेबसाईटला जाऊनसुद्धा ऑर्डर करू शकता. मशीनची किंमत आहे फक्त 5000 रुपये. तुम्ही जर समजा 10 एकराला जर खत द्यायचं असेल तर त्यापेक्षा जास्त तुमची मजुरी जाईल. आणि हे जर तुम्ही एकदा जरी मशीन घेतली तर 4-5 वर्षापर्यंत तुम्हाला काहीही टेन्शन नाही. ऑर्डर करायची असेल तर वेबसाईटवरून ऑर्डर करा किंवा आम्हाला कॉल करा. नमस्कार. तर कोणते कोणते खते यामध्ये चालतात हे आपण पाहू. DAP यामध्ये चालते, युरिया चालते, 10-26-26 चालते, म्हणजे ग्रॅन्युअल फॉर्ममधले सर्वच खते चालते आणि पोटॅश पण यामध्ये चालते. जर एकदमच जास्त पावडर असेल तर तेच यामध्ये चालत नाही, पोटॅश एकदम जास्त पावडरमध्ये येत नाही, त्यामुळे आपण पोटॅश पण यामध्ये वापरू शकतो. फक्त खत द्यायच्या आधी तुम्हाला काळजी घ्यायची आहे, जे कोणते खत तुम्ही वापरणार आहात ते आधी मिक्स करून ठेवू नका. जर तुम्हाला आत्ता यामध्ये खत टाकायचं असेल तर त्याच वेळेस मिक्स करायचं आणि तेवढंच यामध्ये, म्हणजे 15 किलो यामध्ये बसते तर 15 किलो मिक्स करायचं आणि तेवढंच खत यामध्ये टाकायचं. कारण जर तुम्ही आधी जर मिक्स करून ठेवसाल तर त्या खताला पाणी सुटू शकते आणि ते यामध्ये मग नंतर जाम होऊ शकते. तर तेवढी काळजी घ्या. बाकी सर्व प्रकारच्या ग्रॅन्युअल खतांना ही मशीन चालते. धन्यवाद.